महाराष्ट्र मित्रांनो, कसे आहे तुम्ही सगळे? आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर आज आहे भाई 19 फेब्रुवारी, शिवजयंती आहे. जय शिवराय सगळ्यांना, जय शिवराय भावांनो. तर आपल्या घरी शिवाजी महाराजांचा मोठा फोटो आहे, तर त्या फोटोसाठी हार आणायला जायचा आहे. तर हार आणू आणि त्या फोटोला घालू, पूजा वगैरे करू, फोटो वगैरे पुसू मस्त चांगला. तर चला मग तुम्हाला दाखवतो. आणि संध्याकाळी भाई फरशी स्टॉपवर लागला आहे डीजेचा सेटअप, आणि ते तुम्हाला दाखवणार आहे. रॅल्या फॅल्या निघन तर तेही दाखवन तुम्हाला. तर चला मग आता आपण जाऊ हार आणण्यासाठी, मग भेटतो तुम्हाला. मित्रांनो, हा फोटो आपल्या घरी शिवाजी महाराजचा मोठा, त्या फोटोसाठी हार आणायला जायचा आहे. चला मग, इथं चालू आहे भाई शिनशॅन. तर मित्रांनो, शिवाजी महाराजच्या फोटोला हार घातला आहे आपण. हे आपली आजी आहे. आजी, कसा दिसून आला हार? मस्त आहे ना? तर मित्रांनो, पहा भाई सेटअप, हे शिवाजी महाराज आहे. तिथं सेटअप बांधणं चालू आहे आता. तर मित्रांनो, आपण तयार झालेला आहे. ओम चव्हाण आहे आपल्यासोबत. तर आपण चाललो आता शिवजयंतीसाठी. तर चला मग, फुल गाणे फाणे वाजून आले आहे ना? चला.
या ठिकाणी उपस्थित सर्व शिवभक्तांचे हार्दिक असं स्वागत. सर्व जेंट्स, लेडीज.
साऊंड पडेल. सर्व पब्लिक साऊंडच्या डावीकडले आणि उजवीकडले जेवढे पण आहे, सर्वांनी मोबाईलचा टॉर्च काढायचा, लावायचा. टॉर्च ऑन. हातवर, हातवर. शिवभक्त कोण कोण आहे, सर्वांनी टॉर्च लावायचा, हातवर करायचं. सर्वांनी बोलायचं, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. याला म्हणतात आवाज. चला, टॉर्च ऑन करायचं. बोले जसं बीट वाजल तसं लेफ्ट अँड राईट हात फिरवायचा. हे बोले कसं? Left, right, left, right, left, right, left, right, left, right, left, right, left, right. चला, हात ऊपर, torch on. Left, right, left, right, left, right. याला म्हणतात आर्यस प्रो साऊंड आहे. प्रतिष्ठान मित्र मंडळ, हात वर करायचं.
लगबग लगबग माझ्या रायाची, लगबग लगबग.
टॉर्च ऑन, हात ऊपर.
कड जेजुरी जायाची अन गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
विशाल, विशाल, विशाल.
One more time. चला, पुन्हा एकदा हात वर करायचंय. याला म्हणतात हे काय तर नवीन आहे. हे पब्लिक थकायचं नाही, बोले हात वर करायचे.
हे बोले कसं? गाव करतात ते आम्ही करत नाही आणि आम्ही जे करतो ते अख्ख्या गावाला जमत नाही. याला.